आहे आमच्या गावचा पोळा. पोळा भरणं चालू आहे, डोळे येणं चालू आहे, भरपूर लोक जमा झाली आहे, लहान मोठी मंडळी जमा झाली आहे. आणि हे आमचं मारुतीचं देऊळ आहे. हे बघा, नवीन मंदिरात जीर्णोद्धार केला मंदिराचा. नाही, मंदिर मग पोळा आता महत्वाचा आहे. <laughs> बघा, हे अशा प्रकारे मस्तपैकी पोळा भरला आमच्या. कसं वाटते सांगा, लाईक करा पटापटा आपल्या व्हिडिओले. हा, हे का घेतला ना तुमचा फोटो? प्रत्येक मंडळी म्हणते, आमच्या गावाचा काका आहे, प्रत्येक मंडळी म्हणते आमचा फोटो घेत नाही, आमचा फोटो घेत नाही. <laughs> सांगा आता तुम्ही कोणा कोणाचा फोटो घ्यायचा सांगा तुम्ही आता. आता हे बघा, वर सुद्धा भरपूर मंडळी जमा झाली आहे, पाहत आहे, पोळ्याचा आनंदाला लुटत आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आता मस्तपैकी. आता व्हिडिओ क्लिअर येत आहे का माहीत नाही मला, व्हिडिओ कसा येत आहे माहीत नाही मला. नवीन जे लोक आले त्यांनी पटापटा लाईक करून द्या, करून घ्या. दाखवता आता मस्तपैकी आमच्या गावाचा पोळा पद्धतशीर.
पूर्ण दाखव.
लाईव्ह दाखवता आपण. बघा, हे अशा प्रकारे संपूर्ण जोड्या आल्या आमच्या गावाच्या. भरपूर जल्लोषामध्ये उत्सव चालू आहे पोळ्याचा. हे बघा. हा, नमस्कार नमस्कार. हा बाबा, लाईव्ह लाईव्ह चालू आहे. हो, निघलं निघलं. व्हॉट्सअप नाही, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे आपला व्हिडिओ. आताच लोक पाहत आहे आपला व्हिडिओ. हा हो, महादेव. बघा, आमच्या मामानं एक आरोळी ठोकली आहे. हो हो, दे तुमचा एक गण.
आधी आली आखाडी चारी सर हाकाली, मग आली जीवती पावती नागोबाच्या भोवती. नागोबाचा मान मोरा संसाला पोरा पोऱ्यात बैल जेवती तिथी साखा जडती काजडतीची काही नाही ज्येष्ठ दोघे बहिणी नेहमीच्या गाला सवासनी असल्यान बसला गणपती चंद्र निघला नाही लेकरा का त्याच्या वाल गाई. मग आली अगड तुगड अगडी दुगडीची फुटली तर हाटी तीर्थक्रात म्हणजे तीर्थक्रातील वाटे वान. मग आलं महादेवाचं पाना, कोणी म्हणे महादेवाचा आला, कोणी म्हणे शिमगा आला, एक नमन कवळा पार्वती.
हर हर महादेव. बघा, अशा प्रकारे आमच्या मामाजीने एक जबरदस्त गण म्हणला. आता गण म्हणणारी मंडळी सुद्धा भरपूर आहे. हा हो, दाखवलं दाखवलं, दिसलं तुमचं, दिसलं ते? हे बघा, प्रत्येक मंडळी म्हणते आमची जोडी दाखव, आमचा फोटो काढ. आपण हा काही फोटो चालू नाही, हा चालू आहे लाईव्ह व्हिडिओ. जे जे आत्ता आले असन, पाहत असन, तर त्यांनी कृपया लाईव्ह आपले सॉरी लाईक करून घ्या पटापटा. हे बघा, आता तिकडून आता गुळ्या येत आहे. आता तिकडून आता चांगल्या प्रकारे पाहून घ्या तुम्ही. आता आता तुम्हाला आवाज येते का नाही का? मी का हे वायर आणला असतं तर बरं झालं असतं. थोडंसं मला आता मोठ्या आवाजामध्ये बोलावं लागणार आहे पोळ्याच्या गोंगाटामध्ये, तर मला काही व्यवस्थित समजणार नाही. पण कृपया तुम्ही आता थोडंसं समजून घ्या. आता तुम्ही फोन घ्या. आता हे तिकडून येत आहे पहा, आता जसं फोन घ्या येत आहे.
बघा आता हे मस्तपैकी भरपूर मंडळी जमा झाली आहे. आता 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 चिखल आहे, तिकडे काही जाता येत नाही. आमची जोडीसुद्धा तिकडे खाली येऊन थोडंसं आता तिकडे जाण्याचा मी आता प्रयत्न करतो. आता मी जातो थोडंसं आता तिकडे, आता गार्डनमध्ये जाईल जातो. हो घेतला नाही, हो घेतलं काय राहायला का तुमचा, राहायला का तुमचा घेतला ना, तुमचा घेतला ना.
बैल कुठं कवड्यावाले आमचे
हा ह्या हे का दिसले दिसले
हे वाले
चांगले फोटो आले पाहिजे जोडीचे.
हो हे घेतले, हे घेतले.
हे याचा घेऊन आला पाहिजे चांगला टाईट मध्ये.
मग याचा कुठे येत नाही. ह्या मेवना, हा एक मेवना आहे गावातला.
हे आमचा दोघाचा घेतो चांगला.
पहा मित्रांनो, वा हा आमच्या गावचा मेवना, हा आमच्या गावचा मेवना, हा मेवनाच आहे.
भाषण टाक चांगलं.
लई मेवना आहे आपल्या गावामध्ये. म्हणून पटापट लाईक, हा म्हणून मेवण्यासाठी पटपट लाईक होऊ द्या. आता आता मी तिकडे थोडंसं जातो. आता आमची की जोडी दाखवतो, लई जोडी आहे. आता लाईव्ह चालू आहे व्हिडिओ, लाईव्ह यूट्यूबवर लाईव्ह चालू आहे.
चालते.
आता आता मी गडण काय आता चिखलामध्ये लाट देऊन चाललो मी आता. अरे घडते घडते का, घडते का बघा. हे आता हे अशा प्रकारे इकडे सुद्धा जोड्या जमल्या, भरपूर जोड्या चालले का हे जोडी आहेत. हो हो बघा. <laughs> हे अजय तुम्ही सगळं बंद बघा, लाईव्ह लाईव्ह चालू आहे आपला, लाईव्ह चालू आहे. बघा बघा आता हे अशा प्रकारे आता भरपूर आमची जोडी कोण आहे का? हो हो येतो. हा इकडे भरपूर मंडळी जमा झाली आहे. हे आपल्या एक गावातला मित्र आहे, उमदा माणूस आहे गावातला. बघा यांची जोडी आली का, लावली का जोडी? हे लावताय आता जोडी. आता हे आमच्या गावातला हा एक उमदा अशी आता बैल आता बुजडते. पहा आता, पहा लाईव्ह चालू आहे आपला, लाईव्ह चालू आहे. हा लाईव्ह चालू आहे. हा चालू आहे, चालू आहे यूट्यूबवर लाईव्ह चालू आहे आपला, यूट्यूबवर चालू आहे लाईव्ह. हे बघा असे बैल आता बुजाडते पहा तुम्ही आता. हे असा गोंगाट चालू आहे ते असा तसा इकडे तिकडं तिकडं भरपूर लोक मंडळी जमा झाली. पहा आता तुम्ही पटपटा पाहून घ्या आता, आणि पटपटा लाईक होऊ द्या, पटपटा होऊ द्या लाईक तुम्ही आता. हे बघा गावचे सरपंच आणि इतर मंडळी उपसरपंच इतर मंडळी सुद्धा इथे उपस्थित झाली आहे. बघा चांगल्या प्रकारे पाहून घ्या आता तुम्ही. आता आमची जोडी तिकडे असन, आमची तिकडे आहे का आमची जोडी?
हो तुमची जोडी ठेवायची.
हो हे तिकडे आमची जोडी आहे.
हा
काही चुकीचे शब्द वापरू नका तुम्ही. आता कसं आहे, पोळा असला तर कधी कधी गण चुकीचे येऊ शकतात. लाईव्ह चालू आहे म्हणून तुम्ही आता समजून घ्या, कारण तर गणामध्ये काही चुकीचे शब्द येऊ शकते.
हे बघा, हे आमचा भाऊ चंद्रपूरचा भाऊ पोळा पाहण्यासाठी आला आहे. आता आपला व्हिडिओ लाईव्ह चालू आहे का? <laughs> लाईव्ह चालू आहे आपला व्हिडिओ, थेट चालू आहे, थेट प्रक्षेपण चालू आहे. हे बघा अशा प्रकारे आता. आणि हे आपला भाऊ आणि हे आपली जोडी इथे आहे. हे बघा उपस्थित झाली आपली जोडी. आणि हे असं अशा प्रकारे हे पार्श्वभूमी आहे. हे बघा आता हे अशा प्रकारे भरपूर लोक आले आता येतं. पटपटा लाईक होऊ द्या. हा हे बघा प्रत्येक लोक म्हणते माझा व्हिडिओ काढा, माझा व्हिडिओ काढा. <laughs> हा काढला काढला व्हिडिओ काढला, फोटो काढला. हा तुमचा सर्वच निघाला. आता सांगा गोष्टी आता तुम्ही. प्रत्येक म्हणते माझा काढा, माझा काढा. आता आता प्रत्येकाला काढतो आता, जे जमन ते आता थोडं थोडं आता काढतो आता. हो द्या पटापटा लाईक. हे बघा हे अशा प्रकारे आता जोड्या, वकिलांची जोडी आहे, गावातल्या वकिलांची जोडी. मग जोडी आहे, काय जोडी हो?
सरपंचाची.
हा सरपंचाची जोडी आहे. पहा बघा मित्रांनो, हा सरपंच इकडे पाहिजे सरपंच, हा सरपंच, हा उपसरपंच, हे सरपंचाची जोडी.
आणि सरपंचाची जोडी.
आणि उपसरपंचाची जोडी कुठे आहे? तिकडे आहे का? हे बघा हे दिसता मटेरियल लावण्या पहा, हे उपसरपंचाची जोडी आहे. चांगल्या प्रकारे पाहून घ्या तुम्ही. बघा हे दाखवतो तुम्हाला.
त्रास नको देऊ आमच्या.
बघा हे अशा प्रकारची जोडी आहे, मस्त जबरदस्त जोडी सजवली आहे. बघा चांगले बघा आता. आता थोडं थोडं आता तुम्हाला दाखवतो आता कसं काय चालू आहे आता. काय म्हणते मग, मजा आहे?
बस बढिया. हे आपली जोडी.
हा हा हा
नमस्कार. आमच्या उत्तम भाऊला लाईक करा, फॉलो करा. आणि आमचा जुना मित्र आहे हा, छान छान व्हिडिओ बनवते, सपोर्ट द्या.
धन्यवाद धन्यवाद. बघा लोक लाईक करा म्हणताय, काही आपले मित्र लाईक करा म्हणताय, म्हणून तुम्ही आता पटापटा लाईक करून घ्या. काही चुकीचे काही शब्द काढू नका तुम्ही, चुकीचे शब्द काढू नका. लाईव्ह चालू आहे, काही व्हिडिओ नव्हे, व्हिडिओ काढता येते, लाईव्ह काढता येत नाही. हा हे बघा लई आहे. हे आमच्या मामाची जोडी आहे, आमच्या वडिलांचे मेवणे. हो जी मामा तिकडे पहा, हे आमच्या वडिलांचे मेवणे, आमच्या मामाचे गावातलेच आहे ते, हे त्यांची जोडी आहे.
आता घेतला या तुम्ही
हे बघा हे अशा प्रकारे भरपूर आहेत आहे आपले. तुमची नाही आणली जोडी?
आणली तिकडे आहे ना.
हे आमचा चुलत भाऊ आहे सतीश mohitkar, त्यांची जोडी तिकडे कुठं काय म्हणते. हा आता आहे म्हणते.
हां, असे आता चालते, आता गमता आता. बघा आता चांगले मी आता पाहून घ्या असे. आता भरपूर डोळे आता आपल्या, लय डोळे आता पाहून घ्या कशा डोळ्या आहेत. आणि हे काही लोक येतं उभे राहून पोळ्याचा आनंद लुटत आहे. भरपूर आपले नातेवाईक आहे, मेवणे मामे सर्वच आहे माय, असे ते भरपूर लोक आहे. आणि हे तिकडे दिसते तुम्हाला देवालय, बघा पाहून घ्या आता. आणि हे जे दिसते झाड, त्या झाडापुढे एक मस्तपैकी जुनी विहीर आहे. आता ते विहीर आटली आहे, पण आता आपला काय विषय काय विहिरीबद्दल नाही आहे. हे आता चालू आहे आता अशा प्रकारे आता. म्हणून पटापटा लाईक होऊ द्या आपल्या व्हिडिओले, दाखवणं आपलं चालूच राहणार आहे. पाहून घ्या पटापट. आणि एक आमचा इवाई ना दिसता, कोणकडे गेला का आमचा एक इवाई, तो सुद्धा एक गण म्हणते. इवाईचा पत्ता नाही लागला. बघा हे आता हे हे बघा आता हे पहा आता साठ मारी गेली, साठ मारी. हे बघा
हा, इकडे दाखवा, इकडे दाखवा.
हो दिसत दिसत दिसत.
इकडे
पाय. पहा पहा बसा बा, त्या कॅमेऱ्यात दाखवतो. हा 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 पहा आता. हे बघा साठ मारी चालू आहे. हे बघा जबरदस्त चालू आहे. चांगला मार लागते ना, चांगला वाजते.
हा, चांगला
काही लागत नाही अंगाले, साठ अंगाला लागत नाही. मार मार ना, साठ अंगाले लागत नाही कोणताच. मार, साठ अंगाला लागत नाही. किती ताकदीने मारून ते लागत नाही. माणसाने मारून ते लागत नाही साठ. नाही लागत. मार काय तू, मला मार लागत हे. मार लागत, मार. मार मला. लागत नाही, साठ लागत नाही, साठ कधीच लागत नाही.
काय लागते का?
नाही लागत.
पायवर ऑल होतं.
साठ बारीक आहे, मार. नाही लागत, साठ लागतच नाही कवा.
लागत नाही का? साठ नाही लागत.
साठ कवाच लागत नाही, कोणालाच लागत नाही साठ. साठ तर नियमच आहे, कारण ते साठ येतं मोठा येते, सोकड राहते आणि खाली बारीक राहते. हा, शेंड्यावर गाठ पडली ना मग लागते 100%. शेंड्या त्यासाठी शेंड्यावर गाठ पडायची, मग पाय लागला समजायचा मग साठ. <laughs> भानगड अशी आहे. शेंड्या गाठ पडायची मग बघायला लागते मग. आता हे बघा अशा प्रकारे हे चालू आहे साठमारी. आता हे बघा सभोवताली भरपूर डोळे जमले आहे. आता पाहून घ्या पटापटा, तुम्ही लाईक होऊ द्या आपला. हा हे मेवनास आहे आपला.
भरपूर मेवणे आपले.
सावंत भाऊ.
भाषा आहे हा? हो, या भाषा आहे आमचा. होय होय, बघ.
मी सावंत, नमस्कार, मी सावंत भाऊ इंटरव्ह्यू देऊ शकतो.
सांग सांग.
हे विशाल भाऊ आमचे माननीय गावातले कार्यकर्ता माणूस, शेतकरी पुत्र.
हो. उमदे.
शेतकरी पुत्र.
उमदे कार्यकर्ते.
आमचे कार्यकर्ते.
उमदे कार्यकर्ते.
किती लोक पाहताय का?
किती लोक?
आपलं हे हे एक चॅनल आहे, त्याच्यावर 1000 लोक पाहिजे एका वेळी.
आहे का?
नाही रे, हे चॅनल नाही रे, दुसरं एक चॅनल आहे. पण ते चॅनल त्याच्यावर का त्याच्यावर 1000 लोक पाहिजे बाबू एका वेळी. हे नाही, हे आपलं आरोग्याचं चॅनल लावून दिले तुम्ही व्हिडिओ चालू करून.
आरोग्याचं.
असं आहे. आता हे चॅनल आपलं डेड होऊन आहे, दाखवतो आपल्याशी.
तो तोरण गिंदा.
एक आपलं स्पेशल चॅनल आहे, हे केलं ना चालू, लावतो बा आता. आता बंद करतो बा.
सच्या बाण.
नमस्कार मित्रांनो, आता मी व्हिडिओ बंद करतो. आता आपण दुसऱ्या चॅनलवर स्थायिक होणार आहोत. पाहत राहा.